बोललाच आहे घर. मग आता काहीतरी पाहावं लागेल स्वयंपाक पाण्याचं. चल, संध्याकाळ झाली, हे ते घरी, हे घरी नाही, कामावर जायले. मला जनावरांना पाणी पाजायला जायचंय अजून तिकडं. पावसानं काय लावलं का मुळ मुळ, आज जनावराला पाणी नाही, चारा नाही. चारा कापीन म्हणलं थोडासा. आता जशी पाऊस उघडला का मग जावं लागेल. कामाचा लय राडा पावसाचा.
इथंच.
घ्या मग.
येऊ का?
हं. मी म्हणलं जशी पाऊस उघडला का मग जाईन, पण या पावसानं असं चारा ओला होऊन गेला असं सारा राडा राडा होऊन जातो बरं.
काय चाललंय वहिनी?
काय हो भाऊजी?
एकटीच आहे का घरात?
तुम्ही कसं काय घरी आले?
आलो, मला वाटलं म्हणलं जा.
हा, पण मग ते घरी नाही ना, तुम्हाला चांगलं माहिती ना.
घरी नाही ना?
हा.
मग ते 100% झालं काम.
हा.
100% काम झालं समजा.
हा, पण ते घरी नाही, ते घरी असणार या तुम्ही.
इकडे बघ, इकडे नाही, लोक ऐकतील तिकडं.
हो, ते आहे सगळं, पण मग आता तुम्हाला पण.
आपला सगळं आपला उघड कधी टाकू तसं नको.
हा, पण ते कसं आहे, आज जर त्याने नाही पाहिलं आणि दुसऱ्याने कोणा पाहिलं मग?
हा. खाऊ दे त्याला, काय करा, घरात सगळं चालत. बरं, मी काय म्हणतो, आज मला मूड आलाय.
हं? तर तुम्ही मूड आला, पण तुम्ही ड्युटीवर गेले होते ना?
ड्युटी गेली डोक्यात. मला ये महत्वाचं आहे.
मध्येच कसं काय आले?
वहिनी भेटणं महत्वाचं होतं मला.
असंच आहे ना.
अगं रोज नाही, पण रोज नाही ना मला मूड. मला रविवारच्या दिवशी मूड येतो, रविवार दिवशी.
अहो, तुम्हाला असं कवा मूड येतो? तुमचा भाऊ आत्ताच गेले बाहेर.
नाही नाही.
तुम्हाला माहिती आहे ना त्यांची खोड कशी आहे? त्याने आपल्याला बोलताना जर पाहिलं त्याला संशय येतो.
त्याला सांगायचंच नाही ना, आपण काय करतो.
कसं काय सांगायचं नाही बाई, कळत त्यांना.
वहिनी, मला आज असं करून दे, असं करून दे, असं करून दे, तुला सांगतो ना.
हं? हो.
मला फक्त खुश कर.
तुम्हाला ना कधी मूड येतो? आपण आता मागच्या हप्त्यात केलं होतं का नाही? मागच्या रविवारीच केलं ना.
केलं, पण मग ती त्या दिवशी मा माणूस जो जो कमी झाला ते.
हा. पण मग ते ना लय राडा होतो बाई, नकोच.
हं?
लय राडा होतो, ते होत नाही लवकर, आवरत नाही.
अरे धुवून टाकता येईल, तू येडवा नको.
धुवून टाकायचा विषय नाही, पण ते लय कवर आवरतच नाही, ते लय राडा होऊन जातो.
वाहून दे ना राड. मी काय होतो, मा उरकलं का तुला नवरा उरकी देत तुम्ही.
हं? नाही नाही, त्यांना तर असं चालत नाही, पटकन आवरत नाही, तुम्हाला असं दमादमा लागत.
तुला माहिती आहे, मी करायला जर लागलो मला काय नाही.
अहो, घाई नाही, पण मग
मला एक तास लागतो कंटिन्यू.
ते काय म्हणन, ते म्हणन मी आताच बाहेर नाही गेलो तर हा कस काय आला घरी?
वहिनी, मी घाम पुसू पुसू करतो.
अहो, तुमचे सगळे खरे भाऊजी, पण मानावर लय बेकार, तुम्हाला सांग माहिती.
हा. आहे ते काय झालं त्याला.
त्या
वहिनी, मला टाइम लागतो, पण मला आहे ना, तुला माहिती आहे ना, मला पहिले मुद्दा मला पहिले चोखावं लागत.
हो, तुम्ही काय सगळं करता मला मान्य आहे, पण तेवढेच जर कोणी आलं मग काय करायचं?
हम्म. जाऊ दे, काय नाही. घर लावून कार्यक्रम करू आपण.
नाही बाई, मागच्या रविवार लय राडा झाला होता. एक तर ते शेजारचे लोक जनावर घेऊन आले तेवढ्यात.
हं?
किती राडा झाला होता चांगलं माहिती ना.
अरे लोकांना काय आहे नाही.
पण दर रविवारी करतो ना आपण, मग आपलं रविवारी ठरेल आहे ना, मग दर रविवारी करायचं. मग आज काय तुमचं मध्ये?
मी आज सुट्टी टाकली आज कराय करता.
मग तुम्ही तेवढ्यासाठी सुट्टी टाकली?
हा, बरं, मी ना दोन बार करणार आहे.
नाही बाई, एकदा नाही दोनदा नाही, आज नकोच मग, आज मूडच नाही ना, आज मूड नाही बाबा.
मी कसं तुझ्या नवरा कसं करून देतो तू रोज?
अहो तो नवरा आहे.
हा?
तो नवरा आहे ना.
मग मी काय म्हणते रे का नाही, त्याच्यापेक्षा मला चांगलं करून द्या आज.
हा बाबा भाऊजी, आपलं काय ठरेल आहे? फक्त रविवारी, आणि रविवारी तुम्ही चांगला करता का नाही?
हं. नाही, पण मागच्या रविवारी मी खुश नाही झालो.
नाही नाही, आता नाही बाई, मा मूड बी नाही आणि मला नकोच ते आता लोक लय.
वहिनी येडे नको करू.
अहो लय राडा होऊन जातो घरात, सगळं इकडे तिकडे पांगून जातो बा.
वगैरे जाऊ दे. मी मदत करू लागलो तुला करायला बस.
तुम्ही तुम्ही काही नाही, तुमचं आवरलं पळून जाता तुम्ही, मलाच आवरावं लागत सगळं.
हा. हा? काय नाही अटक.
अहो तुम्ही गेल्यावर मागं किती पसारा होऊन जातो.
वाहू दे अटक, नको येडेवाणी करू.
नाही नाही बाई, आज नकोच नको.
या बाई, जर तुम्हाला सुधी मदत करून दिली तर बरं, नाही ते डायरेक्ट तुझ्या नवऱ्याला सांगत जाऊन मी.
अहो भाऊजी मा ऐका, असं कसं काय?
हा.
नाही नाही, सांगू नका तुम्ही, पण मग आता काय करा, उद्या परवा करू मग.
हं?
उद्या.
मग तुला काय अडचण आहे आज?
आजचे दिवस थांबा, उद्या करू.
हं?
उद्या.
नाही, उद्या नाही.
उद्या हे घरी नाही राहणार.
उद्या मला सुट्टी नाही.
मी काय म्हणते, लग्नाला जाणार आहे उद्या, आपण दोघांच्या घरी.
नाही नाही, उद्या मला सुट्टी नाही.
नाही, तुम्ही ना असे नाही ऐकायचे.
हा, लग्न मला आहे, मी तिकडे जाऊन करीन उद्या.
कुठं?
तिकडे जाऊन करीन.
मी काय म्हणते, उद्या लागलं तर क्वार्टर आणा, मस्त दारू बिरू प्या, निवांत राहा.
वहिनी तो म्हणा खरं आहे, पण मी दारू जर पेलो ना मला सुद्धा करता येत नाही, ते कुणीकडे घुसत आहे. मग त्याच्यामुळे त्याला माझ्या माझ्या वाटत नाही.
हो पण मग दारू पिलं कसं मस्त वाटत, फ्रेश वाटत.
काय काय ते असं पडतं का नाही वाटत, ते जातं दुसरीकडे, मग त्याला माझी येते का? मग तू माझा आवरा, मी म्हणतो दामाना, तो माझा आवरा. बरं त्या मागच्या 15 वाड्यामध्ये मी दारू पेलो, आपण करायला लागलो.
हा.
हा, मावलं 1.5 तास आटपलं का?
हम्म, हम्म. नाही ना मग.
तुम्हाला उरकून घ्या, मी म्हणतो तुम्हाला दामाना करायला उरकून घ्या, दामाना करायला लागत.
तुमचं ना आता म्हातारा माणसाच्या वर होईल, तुमचं लय अवघड होईल, तुम्ही आवरतच नाही.
बरं जाऊन बहिणी, तुम्ही ना आज काही नाही म्हणू नका, तुम्हाला 5-50 रुपये देतो.
नाही नाही, पैशाचं काही नाही बरं का, मी करून देत नाही का तुम्हाला दरवेळेस?
नाही करून देते म्हणा पण.
मग पण मग आपलं फक्त रविवारी ठरेल तर रविवारीच, मध्ये नको.
अगं तो रविवार घेच सोडून.
नाही बाई, माहिती का तुम्हाला, एका दिवशी आपल्या शेजारी पाजारी तुमच्या भावाला सांगितलं ना, मग इथं राहणं मुश्किल होईल.
का बरं?
तुमचा ड्रायव्हरच आहे ना, शनिवारच आहे. आता जे चालू आहे ते चालू द्या.
मी काय तुला, तू म्हणते ना रविवारी करायचं नाही ना?
हा, रविवारी करायचं, पण मग आजचे दिवस जाऊ दे, मी उद्या करून देईन तुम्हाला.
हा. हा. आज ऐकतोय काय अडचण आहे
हा पण आपण मागच्या हप्त्यातच केलं ना, मग एक हप्ता सोडून पुढच्या हप्त्यात करू.
तुला म्हणणं कर, पण मला कळलं नाही इकडं.
कळणे का काय विषय, आता जर ते आले मग?
वहिनी तुझा ध्यान आलं का का मी डायरेक्ट करा इकडेच होतो.
हा. नाही बाई, मला खरंच.
तू जाऊ राहते तोंड पुढी मला करूनच घ्या. म्हणलं नाही, मी आज वहिनीला जाऊ का, वहिनी का करणार आहे, पण तुला करणार नाही.
मग तुम्ही घरी करा ना आजचे दिवस.
नाही, तुझ्यासारखी मजा येत नाही तिला.
हो मग.
तुझ्या जेवढी मजा येते ना तिच्या काही मजाच येत नाही.
बरं आजचे दिवस घरी करा, मी उद्या करू.
नाही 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 नाही,
मी तुमची शपथ करून सांगते, उद्या आपण नक्की करू.
हं?
उद्या करू.
नाही का उद्या आणि पिद्या ना.
उद्या आहे ना, तुम्हाला जसं लागेल तसं करा, तुम्ही बिनधास्त करा.
ते उद्या किती बाहेर खेळतात मला आज येडवाकड कोण करून दे.
नाही हो, आज एवढ्या गडबडीत मला नाही जमत बाई.
नाही.
लय गडबड आहे आज.
आज तर मी केल्याशिवाय जाणारच नाही.
बाबा पाऊस पडू राहिला, लोक घरीच आहे आज. खाऊनच कोणी येईन, साखर देईन, पत्ती दे.
हं?
आपलं जर उघडं पडलं मग.
ए, थांब तुला.
अहो भाऊजी, दार नका लावू तुम्ही, ऐका.
नाही.
दार काय लावू राहिले?
जाऊ दे, लोक पाहते.
तुम्हाला माहिती आहे, तमाशा होईल बरं का. तुमच्या भावाला जर माहित झालं ना, त्यांनी जर पाहिलं ना आपल्याला असं दार लावून घरात, नाही राडा होईल.
येऊ दे तोय मी.
येऊ दे बाई, तुम्ही काय दार कोण आले का आज?
आम्ही दोघं संघच करू.
म्हणजे सांगा नाही त्यांना, असं चालत नाही घरामध्ये.
संघच संघच कुदू आम्ही. त्याला आहे ना, त्याला दारू पाजून लावीन मी कुदायला.
तो ते तुमचे भाऊ दारू पित नाही, तुम्हाला चांगलं माहिती, ते माळकरी.
तुला माहिती आहे? मी सगळं तयार करून त्याच्या हातात येईन बस.
बाई, काय मागं लागले बाई तुम्ही.
सगळं तयार करून त्याच्या हातात येईन. फक्त त्याला फक्त फक्त त्याला माझी घालायचं बायको ठेवून बघ, मी सगळं तयार करून ठेवून.
मग तुम्ही जा बरं आता, एवढं जा. नाही नाही, आज नाही, आज नाही होणार बायको, तुम्ही जा बरं.
नाही पण असं नाही तर.
अहो आजचे दिवस ऐका ना, उद्या करू ना.
अगं मला सुट्टी नाही उद्या, मी तिकडे लग्न जाऊ का खूप मुळवेल म्हणजे मी ना.
अहो तुमचा मूड आहे पण मा नाही ना. मला असं धाकधूक मध्ये नाही जमत, मला असं मोकळं लागत.
मी तुला 5 मिनिटात आणू शकतो मूड. तुला आहे ना, तुला एखादी ते देऊ का गोळी देऊ का गोळी?
नाही का बाई, मी गोळ्या बिळ्या नाही खात, मी सगळं बंद करेल आता.
गोळी दिली का तुला आलाच मूड.
नाही, मला नाही खायची गोळी बिळी.
तर तर येईल ना.
भाऊजी
तू मला सकाळ पोच जाऊन दे ना, नाही एका टायमाला तुझ्या नवऱ्याला बाहेर ठेवशील, पण तुम्ही मला म्हणशील तुम्ही इथंच थांबा, इथंच करा.
काय नाही, मागच्या वेळेस तुम्ही मला गोळी दिली, मी झोपून राहिले दिवसभर, मला काहीच सुधारलं नाही माहिती का.
हं?
तुम्हाला मागच्या वेळेस गोळी दिली ना, मी वेळभर झोपले, मला काहीच सुधारलं.
वहिनी तुझा झोपली ना, झोपली ना गोळी घेऊन.
काय? हा मग.
मी इतकं केलं, इतकं केलं, मी इतकं करीत बसलो.
हा झोपल्यावर मला कसं काय कळलं नाही मग?
हा. तुला कसं काय कळलं? तू तो गोळी घेऊन झोपली होती ना.
हो.
मी तो विचारच नाही केला.
हं.
मग करीत राहिलो, असं केलं असं केलं.
अहो पण मग ते जर आले असते तेवढ्यात मग.
तुझ्या नवऱ्याला काय ठेवलं नाही मग मागं.
नाही.
हा आक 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 करीत होता मी.
बापरे, अहो पण मग.
तू जशी पडली ना, तू 2 तास झोपली होती, मी 1.75 तास करीत होतो सारखं.
हा मग त्याच्यामुळे मी तेव्हापासून गोळ्या खायचं सोडून दिलं.
मग जाऊ तू हालायला लागली का, मला ती सुधी झाली तवाच मी करायचं पण.
हा. अहो पण मग इतक्या पावाची गोळी द्यायचीच नाही ना.
तुला त्या टायमाला ती असं काय म्हणालता ना, म्हणून गेली ती.
हा आता ना गोळ्याचं नाव बी नका काढू बरं माझ्या पुढं.
बरं मी काय म्हणतो, तू उठलं तुला सामान ना काय काय केले.
नाही, अंग असं जड जड पडलं होतं, डोकं दुखायला लागलं होतं.
हा. नाही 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 नाही. तू झोपून उठलं ताव तो पाहिलंच ना की शिरपतरावाने किती केले म्हणून.
मी काय आला पो, मी उठले आणि गेले बाहेर.
नाही तो काही पाहिजे.
मी काहीच पाहिलं नाही, पसारा पाहिलं नाही, राडा पाहिलं नाही काहीच.
बाबा बाबा, अगं सगळं ओलच व्हायला होतं.
मग तुम्ही असं काय केलं एवढं?
मग मी 1.75 तास करीत होतो सारखं.
बापरे, लयच राडा केला.
तू आज झोपत आहे ना, 4 टाइम केलं मी, 4 टाइम त्या गडबडीत.
हं. अहो काय बोलत होते तुम्ही?
हा मी कसरत नाही केली, मला आता चान्स हाणूनच घ्या.
माणूस झोपेला असताना कोणी असं करीन का?
मला ते करता.
अवघडच बाई तुमचं. तुम्ही जा बरं भाऊजी आता. आज नाही करायचं, आपण उद्या बिद्या करू.
अरे नाही वहिनी, असं काय अडवणी करते?
बरं, तुम्हाला करायचं का?
हा, नाही.
पटकन आवरू का?
हं?
पटकन.
मग तू म्हणजे 10 मिनिटात आवरून, 10 मिनिटात, 5 मिनिटात, 5 मिनिटात. बरं बरं, तो किती टाइम आहे ना किती?
मी ना अर्धा तास सगळं आवरून.
हा, मग चालेल चालेल, 8 तास.
हा, अर्धा तास बसून ना.
20च मिनिटं.
हा, मग कोणी जर यायच्या आधी ना पटकन आवरून घेऊ.
हा.
हा.
चालेल.
चाल.
माझ्या बरं, मी तुला मदत करतो.
हा हा, चाल.
हा.
चाल, कोणी यायच्या आधी आवरून घ्यायचं.
ए, तू काय येडी, थांब, मी तुला मदत करू लागतो.
कर लागत आहे का?
या बाय, हे मटण मटण टाकीचं.
हा. हा, लगेच उकडा लगेच दोन दोन हा.
दोन काढ, दोन काढ, दोन काढ.
दोन तुम्ही द्या बाई, मी नाही धुत.
आणि केस सरा बाय, मी तुला तूर भेटू लागतो.
हा
निमत बा करत नाही, मी करायचं.
हा, चालेल लगेच. मी लगेच दोन तीन भाकरी टाकते आणि ती यायच्या आधी खाऊन पिऊन लगेच मोकळे.
हा. वा नवऱ्याच्या आधी आपण उरकून जाऊ सगळं.
हा हा हा.
त्याला काय दाखवत होती.
मग मी तेच म्हणते, मागच्या वेळेस पाहिलं ना किती राडा झाला होता.
मी काय म्हणतो, आपलं कामात दोन चून टाकायचं समजेल.
हा, मला माहिती का, मागच्या वेळेस तुम्ही गेले आणि मी नेमकं बाहेर पाणी फेकायला गेले आणि ते आले तेवढ्यात.
मी काय म्हणतो, ते ठेवूच नको. मला काम झालं का पहिले धुवून टाक, कारण त्याला सव आलं ना.
हा हा, तसंच मग. हा, मग ते खोबरं आणि अद्रक आणा.
चालेल, येऊ का? बरं, चालेल.
हा. नाही, हे भाऊजी ना ऐकतच नाही. यांना एकदा करून दिलं का तेव्हा यांचं पोट भरत दरवेळेस आहे. तरी मी सांगत राहते यांना, रविवार नेमून दिले, मागचा रविवार तर ह्यो रविवार, पण यांचं असं आहे ना, केल्याशिवाय जातच नाही. आता आज देते करून त्यांना. असंच केलं मी, मटण बिटन सगळं करून दिलं. यानं मला गोळी दिली, मी राहिली झोपून. आणि माणसानं असं एवढं खरडून खाल्लं की माझ्या नवऱ्याला सुद्धा नाही ठेवलं. आणि साऱ्या घरात पसार करून ठेवलं, साऱ्या घरात पाणी सांडून दिलं. एवढा तर माणूस बेकार आहे, गेला निघून. मलाच आवरा लागलं सगळं उठलं.
होय.
बरं, झालं ना आता?
हो, एकच नंबर करून दिलं.
हा, आता पुढच्या रविवार नाव नाही घ्यायचं.
नाही, हा रे तो जाऊ दे, पण वहिनी, तुम्हाला करायचं वाटतं जोडत नाही.
हा, आता रविवार फिक्स करा. हो, माझ्या हातचं तुम्हाला आवडत म्हणून मी करते.
आणि त्या मावा गाडाला पुढे येते.
हा,
त्याला जी भाजी केली, मटण एक का पाणी एक, त्याला तरी नाही तुरे मांजर वाकडे वाकडे कालव करते ती.
बरं आता जातो मी, ते येतील बरं का. आणि कोणाला काही सांगू नका. हा, जा जा.
येतोय मी आणि मी येतो, कोणा सांगायचं वाढ.
हा, या. अहो, मी सांगतच नाही, पण आता डायरेक्ट पुढच्या रविवारी या.
आणि पुढचं.
हा, नाही तर काय होतं तुमचं, कधी मूड होतो. गेलं बाई एकदाच.
तुम्हाला हसायला.
येतील परत आवरून घेते.